नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा पोलिसांनी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या घरातून काढून नेलेला सीसीटीव्हीचा डीव्हीआर हायकोर्टात सादर केलाय. हायकोर्टाने दिलेल्या सक्त आदेशानंतर विटा पोलिसांनी हा डीव्हीआर अखेर कोर्टात सादर केलाय. या डीव्हीआरमध्ये वकिलांसोबतचा संपूर्ण घटनाक्रम कैद झाल्याचे ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी स्पष्ट केलंय. कोणताही पंचनामा न करता पोलिसांनी डीव्हीआर ताब्यात घेणे ही चोरी किंवा दरोडा ठरू शकतो, असा महत्त्वपूर्ण युक्तिवाद देखील ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी न्यायालयात केलाय. तसेच या प्रकरणाची पुढील सुनावणी एकोणीस ऑगस्ट रोजी होणार असल्याचे ॲडव्होकेट निकम यांनी स्पष्ट केलंय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या प्रकरणात आज माननीय उच्च न्यायालयात सुनवाई झाली. आज विशाल कुंभार यांच्या घरातून हस्तगत केलेला डीव्हीआर विट्यातील पोलीस अधिकारी यांनी न्यायालयात हजर केला आणि त्या डीव्हीआरमध्ये असलेल्या सीसीटीव्ही फुटेजची पाहणी देखील आम्ही केली आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये संपूर्ण दोन तारखेचा घटनाक्रम कैद झालेला आहे हे देखील स्पष्टपणे दिसून येतं. माननीय उच्च न्यायालयात आज आम्ही युक्तिवाद करताना कोर्टाला सांगितलं की जे काही आरोप विशाल कुंभार यांनी त्यांच्या तक्रारीत केलेले आहे त्या आरोपांना पुष्टीदायक पुरावा म्हणजे विशाल कुंभार यांच्या घरातील डीव्हीआर मधील सीसीटीव्ही फुटेज जो स्पष्टपणे दर्शवतो की कशा पद्धतीने त्यांच्यासोबत पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्या रात्री वागणूक केलेली आहे. त्याचबरोबर मी हा देखील युक्तिवाद केला की दोन तारखेला विशाल कुंभार यांच्या घरातून डीव्हीआर जेव्हा हस्तगत करण्यात आला तेव्हा कुठल्याही प्रकारचा पंचनामा कायद्यात अभिप्रेत असलेला त्या ठिकाणी केलेला नाही आणि सरळपणे कायद्याचं उल्लंघन देखील दिसून येत आहे. मी हा देखील युक्तिवाद केला की अशा प्रकरणात जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या घरातून डीव्हीआर घेऊन जाण्यात येतो आणि त्या संदर्भातला कुठलाही पंचनामा होत नसतो तर हा एक गुन्हा चोरीचा किंवा दरोड्याचा होऊ शकतो का, असा देखील मी प्रश्न माननीय न्यायालयात उपस्थित केला. माननीय न्यायालयाने आमच्या युक्तिवादाची नोंद करत पुढील सुनवाई एकोणीस तारखेला ठेवलेली आहे आणि सदरचं प्रकरण कोल्हापूर खंडपीठाशी निगडीत असल्यामुळे पुढील सुनवाई एकोणीस तारखेला होईल हे देखील कोर्टाने माननीय कोर्टाने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सदरचा डीव्हीआर मुद्देमाल म्हणून तुर्तास तरी पोलिसांच्या ताब्यात राहील असं देखील निर्देश माननीय न्यायालयाने दिलेले आहेत.